नमस्कार, मी Dilip Arundekar. नुकत्याच दहावी बारावीचा निकाल लागला. विद्यार्थ्यांना पुढील ॲडमिशन करता विविध पोर्टलद्वारे अर्ज भरावे लागत आहे. आपले सरकार या पोर्टलवरती जर आपण अर्ज डाउनलोड केला तो सक्सेसफुल होतो, परंतु त्याची जर पी डी एफ ओपन केली तर चारशे चारचा एरर दिसतो. याबाबत मी सखोल माहिती घेतली असता आपले तहसीलदार सूर्यकांत येवले यांना याची पूर्ण माहिती दिली. त्यांनी सांगितले की गेले महिना दीड महिना अशा पद्धतीचा प्रॉब्लेम हा पोर्टलद्वारे दिसत आहे. तुम्हाला याबाबत राज्यस्तरीय लेवलवरती चर्चा करावी लागेल किंवा तुम्हाला सेतू या ॲपमध्ये पुन्हा नव्याने डॉक्युमेंट सबमिट करावे लागतील. मी याबाबत पूर्ण माहिती घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे ओ एस डी श्री चोबे साहेब यांना भेटण्याकरता, निवेदन देण्याकरता गेलो असता माझे सहकारी मित्र संतोष नागरे आणि मी याबाबत याची पूर्ण माहिती या चोबे साहेबांना दिली. त्यांनी आम्हाला याबाबत सकारात्मकता दाखवत आम्ही लवकरच कारवाई करू आणि वरिष्ठांना याबाबत एरर कसा निघेल हे कळवू असे सांगितले.